ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
विविध गैरसमजुतींना आव्हान देत लिंग समानता सारख्या संस्कृतींचा प्रसार करत आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी सहानुभूती, करुणा आणि आदर या मूल्यांचा प्रसार करण्यात आला. मी टू वी मिशन 2034 अंतर्गत जंगली महाराज रस्त्यावरील क्लार्क्स इन येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पराग ठाकूर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मिशनच्या संस्थापक संचालिका डॉक्टर प्रिया पारेख आणि संचालक देबर्षी चक्रवर्ती यांनी कार्यक्रमाचे नेतृत्व केले. क्षमा भेदा आणि चंद्रकला पालम यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी योजनासाठी विशेष योगदान दिले. कार्यक्रमात झालेल्या चर्चासत्रामध्ये सी.जी. वर्गीस, डॉक्टर सौरभ पाटील, चैतन्य देशपांडे, साधा माणूसचे सतीश कॉन्जेंटी, डॉक्टर श्वेता पोतदार सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या मिस्टर व्हिस्कर्स स्पर्धेत सुरेंद्र जोशी, शशांक पवार, मिलिंद राऊत विजेते ठरले. पुरुष मॉडेल्सचा गौरव करण्यात आला. ब्युटी अस्टेटिक्स, इथोस्की, एपिडर्मल लॅबोरेटरी, राधिका नाईकवडी, ट्रिका एनर्जी ड्रिंक यांचे कार्यक्रमाला सहकार्य मिळाले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रिया पारेख. मी एक NGO चालवते, मी टू वी मिशन 2034. आपण आज इथे जागतिक पुरुष दिन सोहळा साजरा करण्याकरता आलो आहोत. इंटरनॅशनल मेन्स डे म्हटलं की लोकांना प्रश्न पडतो, हां, असं पण काही असतं? पण आपला NGO men empowerment, changing stereotypes against men आणि मेन्स मेंटल हेल्थ अवेअरनेसबद्दल काम करतो. आपण अनेक प्युबर्टी वर्कशॉपसुद्धा for boys and their fathers ह्याच्यासाठी करतो. त्याच्यानंतर आपण अनेक कार्यक्रम, उपक्रम सादर करणार आहोत या पुढच्या काही वर्षांमध्ये आणि ह्याकरता मला तुमचा सगळ्यांचा सहयोग हवा. Thank you so much.
आज एक काय कार्यक्रम घेण्याबाबत हे होतं आणि आज कशा पद्धतीने कार्यक्रम, म्हणजे काय काय ॲक्टिव्हिटीज आज कार्यक्रमात तुम्ही घेतलेल्या?
सो आपण दरवर्षी, हे आपलं पाचवं वर्ष आहे, आपण इंटरनॅशनल मेन्स डे सेलिब्रेट करतो आणि त्याच्यामध्ये आपण मिस्टर विस्कर्स दाढी मिशांची कॉम्पिटिशन ठेवतो. I inspire awards season 4 पण करतो आहे आणि आज एक पॅनल डिस्कशनसुद्धा केलेलं, याच्यात आपण खूप चांगले एक्सपर्ट स्पीकर्स बोलवलेले, ज्यांनी या टॉपिकविषयी आपल्याला थोडीफार माहिती दिली. आज मिस्टर विस्कर्ससाठी आपल्याकडे 14 पार्टिसिपेंट्स आलेले आहेत आणि I inspire अवॉर्ड्समध्ये एक 50 एंट्रीमधनं आपण 10 एंट्रीज निवडलेल्या आहेत. या कार्यक्रमात दरवर्षी आपण एवढे पार्टिसिपेंट्स साधारणपणे आणतो.
नमस्कार भाइयों और बहनों, मैं डॉक्टर प्रिया पारेख आज पुणे से मेरा एनजीओ मी टू वी मिशन 2034 सादर कर रहा है अंतर्राष्ट्रीय पुरुष दिन. अंतर्राष्ट्रीय पुरुष दिन कहते ही लोगों को बड़ा आश्चर्य होता है कि एक औरत आदमी के लिए क्या कर रही है, मगर ये एक बहुत ही अलग सा एनजीओ है जहाँ पे हम प्यूबर्टी वर्कशॉप्स करते हैं, जहाँ पे हम कॉरपोरेट वर्कशॉप्स करते हैं, मेंटल मेंस हेल्थ अवेयरनेस के लिए काम करते हैं. और आज हर साल की तरह ये पांचवा साल है हमारा, हम international men's day beard moustache competition के साथ, मिस्टर विस्कर्स के साथ और आई इंस्पायर अवार्ड्स 2024 के साथ मना रहे हैं यहाँ पे.
कितने पार्टिसिपेंट आज थे आपके और किस एज क्राइटेरिया?
मिस्टर विस्कर्स में इस बार हमारे 14-15 पार्टिसिपेंट्स हैं और उनकी उम्र लगभग 20 से 66 हमारे सबसे सीनियर है. और आई इंस्पायर अवार्ड्स में हमारे 50 रजिस्ट्रेशंस में से हमने 10 लोगों को अवार्ड देने का जूरी ने डिसाइड किया है.